नमस्कार मित्रांनो. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगतोय, व्हिडिओ मोठा होईल, ज्यांना लाईन ट्रिक पाहायचं आहे त्यांनी पहा, कारण लाईन ट्रिक खूप जबरदस्त आहे. गेल्या आठवड्यात, त्याच्या गेल्या आठवड्यात हा 67 जोड हाफ संगम 358 पॅनलनं पास झाला होता. हा ओपन 6व्या राऊंडमध्ये देखील माझ्याजवळ उपलब्ध होता मित्रांनो, आणि त्याच्यानुसारच इथं 7व्या राऊंडमध्ये मी गेल्या आठवड्यात पंजा ओपन धरला होता. तर त्या पंजा ओपनवर वैयक्तिक जोडल्या गेलेल्या एका मित्रानं प्रश्न उपस्थित केले होते. जे काही आमचं बोलणं झालं ते मी इथं बोलणं उचित समजत नाही आहे, पण त्यांना मी चॅलेंज केलं होतं, त्याच्यासाठी मी इथं ती लाईन ट्रिक एक दाखवणार आहे एक्स्ट्रा. त्याच्या व्यतिरिक्त 90 11 44 67 हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे. तर ह्या चारही जोड्या कशा बाहेर पडल्या ही, त्याच्याबरोबरच हे 11 67 03 आणि येणारी जोड, ह्या चारही जोड्या कशा बाहेर पडणार आहेत ह्याच लाईन ट्रिक करून मित्रांनो. तर ती लाईन ट्रिक देखील दाखवणार आहे, लॉक सिस्टीम दाखवणार आहे, स्कीम सिस्टीम दाखवणार आहे. तर त्यामुळं व्हिडिओ मोठा होईल. तर पहिल्यांदा ही चॅलेंज केलं होतं त्याला, बाबा हे तिन्ही ओपनची बेरीज हे कोणत्या पद्धतीने रिलीज व्हायला लागल्या ते तेवढं मला दाखव म्हणून. तर त्याच्यातनं काही ते जमलेलं नाही आहे, म्हणून मी ती लाईन ट्रिक एक एक्स्ट्रा दाखवतोय. तर बघा मित्रांनो, हे 6 बेरीज आणि हा दशा ओपन हे 7व्या राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो. इथं 7व्या राऊंडमध्ये मी पंजा ओपन धरला होता, कारण 6व्या राऊंडमध्ये हा छक्का ओपन पास झाला होता. तर ह्या दुरी ओपन, सत्ता ओपन, पंजा ओपन, चौका ओपन, यक्का ओपन आणि चौका ओपन हे 5 राऊंड पूर्ण झाले होती. हा 6व्या राऊंडमध्ये छक्का होता, त्याला जोड देखील त्या पद्धतीने होती मित्रांनो. आता थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा ही जोड अनेक पद्धतीनं. आता टेबल ट्रिक दाखवत असताना ही जोड तर मी तुम्हाला कंपल्सरी दाखवणारच आहे, पण अनेक पद्धतीनं बघा मित्रांनो जोड कोणत्या पद्धतीनं बाहेर पडली होती. तर हे 80 जोड 8 ओपनवर हा 2 फरक चालतोय, तर हा दसा क्लोज दसा ओपन आला की हा सत्ता क्लोज कॉमन चालतोय 07. तर त्यानंतर हा 8 ओपनवर 3 बेरीज या पद्धतीने ही जोड होती. तर त्यानंतर मित्रांनो हा सत्ता ओपनवर 1 फरक, पहिल्यांदा 8 ओपनवर 2 फरक चालला होता, तर हा सत्ता ओपनवर 1 फरक, हा 8 क्लोज 8 ओपनला जर बाहेर पडला तर हा सत्ता क्लोज कॉमन चालतोय. तर याच्यावरच हा सत्ता ओपनवर 3 बेरीज, पहिल्यांदा 8 ओपनवर 3 बेरीज, तर हा सत्ता ओपनवर 3 बेरीज चालला शुक्रवारी. तर पहिल्यांदा 8वर सत्तावर, तर हा छक्कावर 10 फरक चालला, तर हाच छक्का क्लोज छक्का ओपनला आला, तर हा सत्ता क्लोज कॉमन राहिला. तर कॉमन राहिल्यानंतर 8 ओपनवर 3 बेरीज, सत्ता ओपनवर 3 बेरीज, तर हा छक्का ओपनवर 3 बेरीज या पद्धतीने ही जोड होती. पॅनलची जी लाईन आहे ती वेगळी लाईन ट्रिक आहे मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. एका जोडीसाठी माझ्याजवळ 5 5 7 7 टिका उपलब्ध असतात ब्लॉक सिस्टीमवर, ते मी लाईन इथं दाखवत नाही आहे कारण ते खूप जरा लांबचं आहे आणि किचकट आहे. तर आता इथं पहिल्यांदा एक्स्ट्रा जी लाईन दाखवणार आहे ओपनची 6व्या राऊंड 7व्या राऊंडमध्ये, ते बघा मित्रांनो. तर हे 6 बेरीज दशा क्लोज यांचा बेरीज हा 6 चालतोय, तर छक्का ओपन, अट्टा ओपन आणि दुरी ओपन यांची बेरीज ही 6 चालत्या. जे वैयक्तिक जोडला होता त्याला माझं सांगणं आहे, लक्ष देऊन बघ हे ट्रिक कशी दिसते. हे 6 बेरीज दशा क्लोज यांची बेरीज 6 चालते, त्यावेळेला ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 6 चालते. त्यानंतर हे 4 बेरीज आणि हा तसा ओपन 4 10 यांची बेरीज 4 चालते, तर ह्याच्या खाली हा सत्ता ओपन, दसा ओपन आणि सत्ता ओपन यांची बेरीज ही 4 चालते. हा दुसरा राऊंड झाला.
याच्यानंतर हे 8 बेरीज आणि चौका ओपन, 8 4ची बेरीज ही 2 चालते. तर याच्याखाली हा सत्ता ओपन, तच्चा ओपन आणि पंजा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज देखील 2 चालते. हा तिसरा राऊंड झाला. तर त्यानंतर हा 2 बेरीज आणि अठ्ठा ओपन, 2 8चा बेरीज हा 10 चालतोय. तर याच्याच खाली हा तिरी ओपन, छक्का ओपन, एक्का ओपन यांची बेरीज देखील 10 चालते. तर हा चौथा राऊंड झाला. तर त्यानंतर हे 5 बेरीज आणि पंजा ओपन, 5 5 यांची बेरीज 10 चालली. तर हे अठ्ठा ओपन, अठ्ठा ओपन आणि चौका ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 10 चालली. हा पाचवा राऊंड झाला. तर आता सहावा राऊंड, हे 10 बेरीज आणि एक्का ओपन, 10 1ची बेरीज ही 1 झाली. तर हे एक्का ओपन, चौका ओपन ह्यांची बेरीज 10 झाली. तर एक बेरीज चालण्यासाठी हा छक्का ओपन ह्या पद्धतीने हे सहाव्या राऊंडमध्ये छक्का ओपन होतं. तर आता बघा, हे 10 बेरीज आणि हे सत्ता ओपन ह्यांची बेरीज 10 7ची बेरीज ही 7 चालते. तर हा चौका ओपन, अठ्ठा ओपन आणि येणारा ओपन यांची बेरीज 7 चालण्यासाठी इथं पंजा ओपन धरण्यात आला होता. खेळ या आठवड्यात पूर्णपणे मी फेल आहे मित्रांनो. जे कोणी जुने नवीन बघत असतील त्यांच्यासाठी सांगतो, या आठवड्यात पूर्णपणे मी फेल आहे. एक देखील जोडी किंवा अंक माझा पास नाही आहे मित्रांनो. जे आहे ते मी तुम्हाला सांगतोय. इथं पंजा ओपन धरण्यात आला होता मित्रांनो. असो, तर आता बघा मित्रांनो, ह्या चार जोड्या कोणत्या पद्धतीनं बाहेर पडल्या आणि ह्या जोड्या कोणत्या पद्धतीनं बाहेर पडणार आहेत. तर बघा दाखवतो, हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे. तर 7 बेरीज आणि हा सत्ता क्लोज, 7 7चा फरक हा 10 चालतोय. हे 3 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक हा 4 चालतोय. तर याच्याच क्रॉसला हे 8 बेरीज पंजा क्लोज यांचा फरक 7 चालतोय. तर याच्याच क्रॉसला हे 1 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक हा 6 चालतोय. तर हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे. 7 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक 10, 3 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक 4, 10 4. तर 8 बेरीज पंजा क्लोज 7, 10 4 7. तर 1 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक 6. तर 10 4 7 6चा हा पॅटर्न आहे. ज्यावेळेला 7 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक 10 चालला त्यावेळेला हा छक्का ओपन आणि 6 बेरीज यांचा फरक हा 10 चालतोय. तर 3 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक 4 चालला तर हा पंजा ओपन आणि 9 बेरीज यांचा फरक हा 4 चालतोय. तर 8 बेरीज पंजा क्लोज यांचा फरक ज्यावेळेला 7 चालला तर हा एक्का ओपन आणि 8 बेरीज यांचा फरक देखील 7च चालतोय. तर 1 बेरीज सत्ता क्लोज यांचा फरक ज्यावेळेला 6 चालला तर याच्याच खाली हा छक्का ओपन आणि 2 बेरीज यांचा फरक देखील 6 चालला मित्रांनो. तर छक्का ओपन 6 बेरीज यांचा फरक 10 चालला तर 1 फरक आणि एका क्लोज यांचा फरक देखील 10 चालतोय. तर पंजा ओपन 9 बेरीज यांचा फरक ज्यावेळेला 4 चालला तर हा 10 फरक आणि चौका क्लोज यांचा फरक देखील 4 चालतोय. तर एका ओपन 8 बेरीज यांचा फरक ज्यावेळेला 7 चालला तर हा 10 फरक आणि सत्ता क्लोज यांचा फरक देखील 7च चालतोय. आणि हा छक्का ओपन 2 बेरीज यांचा फरक 6 चालला त्यावेळेला हा 8 फरक आणि चौका क्लोज यांचा फरक देखील 6 चालतोय. तर आता हे असं उत्तर द्यायला लागतं मित्रांनो. आता हा उलटा चालतोय तर कसं बघा, हा 10 फरक, 4 फरक, 7 फरक, 6 फरक असं यायला लागतं. आता हे खालून वर चालतंय मित्रांनो. तर हे एक फरक एका क्लोज यांचा फरक ज्यावेळेला 10 चालला त्यावेळेला हा ओपन क्लोज फरक 10 चालतोय. हा 10 फरक चौका क्लोज यांचा फरक 4 चालला तर हा ओपन क्लोज फरक 4 चालतोय. छक्का ओपन तसा क्लोज यांचा फरक हा 4 चालतोय. त्यानंतर हा 10 फरक सत्ता क्लोज यांचा फरक जर 7 चालला तर हा चौका ओपन एका क्लोज यांचा फरक हा 7 चालतोय. आणि हा 8 फरक चौका क्लोज यांचा फरक ज्यावेळेला 6 चालला तर हा 9वा ओपन एका क्लोज यांचा फरक हा 6 चालतोय. तर बघा मित्रांनो, यानंतर ह्या चारही जोड्या कोणत्या पद्धतीने बाहेर पडतात. ज्यावेळेला हा ओपन क्लोज फरक 6 चालला त्यावेळेला याच आठवड्यात क्लोज तिरी आणि नववा ओपन यांच्यामधला फरक हा 6 चालतोय. 6 फरक चालण्यासाठी हा नववा ओपन येतोय. पण नववा ओपन 6 फरक जर चालला तर हा तिसऱ्या घरावरचा पंजा ओपन आणि येणारा फरक 1 यांच्यामधला फरक देखील 6 चालण्यासाठी हा एक फरक चालतोय. एक फरक आणि नववा ओपन म्हणजे ही जोडी आपली तयार झाली 90ची मित्रांनो. तर हे ओपन क्लोज 6 फरकानंतर हे ओपन क्लोज 7 फरक चालला तर हे क्लोज ओपन 6 फरकानंतर याच्याच क्रॉसला हा क्लोज ओपन फरक 7 चालतोय. हा क्लोज ओपन फरक 7 चालला म्हणताना तिसऱ्या घरावरचा हा तिरी ओपन आणि येणारा फरक यांच्यामधला फरक 7 चालण्यासाठी हा 10चा फरक चालतोय. तर हे 7 फरकासाठी एक्का ओपन आणि फरक यांच्यामधला फरक 7 चालण्यासाठी इथं 10चा फरक, एक्का ओपन 10 फरक या पद्धतीने हे दुसरी जोडी 11ची बाहेर पडते मित्रांनो. तर ओपन क्लोज 7 फरकानंतर हे ओपन क्लोज ज्यावेळेला 4 फरक चाललं तर हे क्लोज ओपन 7 फरकानंतर याच्याच क्रॉसला हा क्लोज ओपन 4 फरक चालतोय. हा क्लोज ओपन ज्यावेळेला 4 फरक चालतोय त्यावेळेला तिसऱ्या घरावरचा छक्का ओपन आणि येणारा फरक यांच्यामधला फरक हा 4 चालण्यासाठी इथं हा 10चा फरक चालतोय. हा 10चा फरक आणि 4 फरकासाठी हा चौका ओपन, चौका ओपन 10 फरक म्हणजे हे डबल 4ची जोडी या पद्धतीने ही तिसरी जोडी तयार होते मित्रांनो. आणि ज्यावेळेला हा ओपन क्लोज फरक 10 चालला त्यावेळेला याच्याच क्रॉसला हा छक्का क्लोज छक्का ओपन यांचा फरक 10 चालला तर हे 10 चालत असताना तिसऱ्या घरावरचा एक्का ओपन आणि एक फरक यांचा फरक देखील 10 चालण्यासाठी एक फरक आणि 10 फरक चालण्यासाठी हा छक्का ओपन एक फरक हे 67 या पद्धतीने हे 4 राऊंड टेबल ट्रिकवर पूर्णपणे कंप्लीट करतोय मित्रांनो. तो याला ओरिजिनल टेबल ट्रिक म्हणतात मित्रांनो. तर या पद्धतीनं हे चारही जोड्या बाहेर पडतात. तर ह्या 4 जोड्या जशा बाहेर पडल्या, चौथी जोड जशी बाहेर पडली तशीच आजची जोड देखील चौथी, हे 11 67 03 ह्या 3 जोड्या बाहेर पडलेल्या आहेत मित्रांनो. तर आज इथं चौथी जोड बाहेर पडणार आहे. तर बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीनं ते. तर बघा मित्रांनो, हा क्लोज ओपन फरक 10 चालला, हा एका ओपन एक फरक यांचा फरक 10 चालला, तर हा अठ्ठा ओपन आणि येणारी बेरीज यांची बेरीज 10 चालायला पाहिजे मित्रांनो. का तर हा छक्का क्लोज छक्का ओपन यांचा फरक 10, एक्का ओपन एक फरक यांचा फरक 10, तर हा अट्टा ओपन आणि येणारी बेरीज यांची बेरीज ही 10 चालायला पाहिजे. हे तर राईटमध्ये झालं, जोड लक्ष देऊन बघा मित्रांनो. पण हे 10 बेरीज चालत असताना मित्रांनो ही जोड कशी तयार होत्या, तर हा एका ओपन आणि तिसऱ्या घरावरचा हा दशा क्लोज आणि हा एका ओपन, हा एकचा फरक हा 1 चालतोय. तर हा एक्का ओपन आणि हे एक फरक यांच्यामधला फरक देखील 10 चालतोय मित्रांनो. का तर हे अट्टा ओपन 2 बेरीज यांची बेरीज 10 चालल्या म्हणून हा एक्का ओपन आणि हा क्लोज ओपन फरक एक यांच्यामधला फरक 10 चालण्यासाठी हा एक्का ओपन चालतोय, 2 बेरीज चालतोय. तर या पद्धतीने ही 11ची जोडी तयार होते मित्रांनो. तर याच्या क्रॉसला हा दशा क्लोज चौका ओपन यांचा फरक 4 चालला, हा छक्का ओपन 10 फरक यांचा फरक 4 चालला. तर याच्या खाली मित्रांनो हा एक्का ओपन आणि तिसऱ्या घरावर येणारा बेरीज यांची बेरीज देखील 4 चालायला पाहिजे. तर 4 चालण्यासाठी ही 3 बेरीज चालते, पण एक्का ओपन आणि येणारी बेरीज ह्यांची बेरीज 4 चालण्यासाठी ही 3 बेरीज जर येत असेल तर मित्रांनो हा छक्का ओपन आणि तिसऱ्या घरावरचा क्लोज आणि हा ओपन यांचा फरक 10, तर हा येणारा ओपन आणि हा क्लोज ओपनचा फरक 10 यांच्यामधला फरक देखील 4 चालायला पाहिजे. तर छक्का ओपन 10 फरक यांचा फरक हा 4 चालतोय. तर छक्का ओपन आणि एक्का ओपन 3 बेरीज यांची बेरीज 4 चालण्यासाठी ही 3 बेरीज, छक्का ओपन 3 बेरीज या पद्धतीने ही 67ची जोडी दुसरी जोडी तयार होते मित्रांनो. तर आता तिसरी जोडी 03 बघा कसं तयार होते. तर हा क्लोज ओपन 4 फरकानंतर हा क्लोज ओपन फरक 7 चालला, हा ओपन आणि फरक यांचा फरक 7 चालला, तर एका ओपन नंतर हा चौका ओपन आणि येणारी बेरीज यांची बेरीज देखील राईटमध्ये 7 चालल्या मित्रांनो. ज्यावेळेला हे 7 बेरीजेसाठी हे 3 बेरीज चाललं, ओपन आणि बेरीज यांची बेरीज 7 चालण्यासाठी हे 3 बेरीज चाललं मित्रांनो, त्यावेळेला हा दशा ओपन आणि हा तिसऱ्या घरावरचा ओपन क्लोज फरक 7, 10 7 यांचा फरक देखील अगदी राईटमध्ये 7 फरक चाललं मित्रांनो. तर या पद्धतीनं हे 0 3ची जोडी तयार झाली मित्रांनो. तर हे 11, 67 आणि 0 3 ह्या 3 जोड्या तयार झालेल्या आहेत मित्रांनो. तर आज चौथी जोड देखील प्रिंट होईल किंवा होणार होईल असं मी म्हणू शकतो, पण होणारच असं मी म्हणू शकत नाही मित्रांनो. होऊ शकते असं मी म्हणतो मित्रांनो, कारण ह्यात कुणीही 101% हे सांगू शकत नाहीत, पण 99.9% मी सांगू शकतो की आजची जोड ही प्रिंट इथं होणार मित्रांनो. तर आजची चौथी जोड बघा कशी बाहेर पडते. ज्यावेळेला हा क्लोज ओपन फरक 7 चालला, त्याच्या आधी हा क्लोज ओपन फरक 6, हा पंजा ओपन 1 फरक यांचा फरक 6, त्यावेळेला हा 4 खाली हा तिरी ओपन आणि येणारी बेरीज यांची बेरीज ही 6 चालण्यासाठी जर इथं 3 बेरीज ठेवलं तर हा तिरी ओपन आणि 3 बेरीज यांची बेरीज 6 चालण्यासाठी इथं 3ची बेरीज यायला पाहिजे मित्रांनो. तर 3 बेरीज 3 बेरीज 3 बेरीज तिसऱ्या राऊंडमध्ये 3 बेरीज हे कुणी शक्यतो कमी धरायला पाहणार आहेत मित्रांनो, त्यामुळे 3 बेरीज हा चालणारच. आणि 3 बेरीज आणि हा तिरी ओपन यांचा बेरीज जर 6 चालला तर येणारा ओपन आणि तिसऱ्या घरावरचा क्लोज आणि हा ओपन यांच्यामधला फरक 8, हा 8 फरक येणारा ओपन आणि हा 8 फरक यांच्यामधला फरक 6 चालण्यासाठी जर इथं दुरी ओपन ठेवलं तर हा दुरी ओपन आणि क्लोज ओपनचा फरक हा 8 यांच्यामधला फरक हा 6 चालेल मित्रांनो. तर 6 चालण्यासाठी हा दुरी ओपन आणि 3 बेरीज म्हणजे जोडी झाली आपली 21ची मित्रांनो. तर हे 3 बेरीज 3 बेरीज 3 बेरीज याची देखील माझ्याजवळ लाईन ट्रिक उपलब्ध आहे मित्रांनो. पण आता लाईन ट्रिक खूप होतात मित्रांनो. आता हे 8 बेरीज इथं सलग चाललं आहे 3 वेळा. आता इथं 3 बेरीज एका क्लोज 8 फरक, 2 बेरीज दशा क्लोज यांचा फरक 8, 4 बेरीज दुरी क्लोज यांचा फरक 8, 8 कट 3मध्ये देखील इथं चाललेला आहे. ते आता 3 बेरीज 3 बेरीज 3 बेरीज टिबलिंगसाठी आहे मित्रांनो. पण लाईन ट्रिक खूप मोठं होतं, व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी ते टिबलिंग 3 बेरीजची लाईन ट्रिक दाखवत नाही आहे. तर आता स्कीमच्या लाईनी आणि लॉक सिस्टीमवरच्या लाईनी पहिल्यांदा स्कीमचं दाखवतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे दुरी ओपनवर 9 बेरजेची जोडी चालत्या. त्यानंतर 2ला 1 कमी एका ओपनवर 1 बेरजेची जोडी चालते, 9ला 2 तिची 1 बेरीज चालते. तर आता 1ला 2 तिची 3 बेरजेची जोडी चालायला पाहिजे पण दशा ओपनवर. तर हा दशा ओपनवर 3 बेरजेची जोडी राईटमध्ये चालते मित्रांनो. ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात त्यावेळेला इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा दुरी ओपन दुरी क्लोज चालतोय आणि हा क्लोज कट ओपन चालतोय तिसऱ्या आठवड्यात बुधवारी. तर हे ज्यावेळेला चालतंय त्यावेळेला हा एका ओपन एका क्लोजला चालतोय आणि पहिल्या लाईनमध्ये हा क्लोज कट ओपन आला होता मित्रांनो, तर हा इथं सरळ क्लोजचाच घर ओपनला येतोय. तर आता परत क्लोजचा कटला ओपनला यायला पाहिजे. तर ही 0 3ची जोडी ज्यावेळेला चालली तर हा दशा ओपन दशा क्लोज चालतोय आणि तरी कट अट्टा ओपन चालतोय मित्रांनो. तर या पद्धतीनं ह्या जोडीवर जोड्या चालतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही जोड ज्यावेळेला चालते त्यावेळेला इथून 1 2 3 आणि चौथ्या आठवड्यात हा क्लोज चालतोय सत्ता मित्रांनो. चौथ्या आठवड्यात सोमवारी सत्ता क्लोज चालतोय. तर ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली तर इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात सोमवारी क्लोज चालतोय 7ला 2 तिची 9वा क्लोज. तर इथून मित्रांनो 1 2 दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो इथं क्लोज चालायला पाहिजे 9ला 2 तिची एक्का मित्रांनो. पण इथं जोडी दाखवतोय तो 9 9ला ओपन दाखवतोय 9वा, 9ला 3 तिची दुरी, दुरीला 3 तिची पंजा, म्हणजे 51ची जोडी तो इथं दाखवतोय. पण मी जोड इथं 21 कोणत्या पद्धतीनं धरणार आहे आणि का धरणार आहे बघा. तर हा क्लोज तर चालायला पाहिजे तर एका, तर एका का चालायला पाहिजे तर बघा मित्रांनो, आणि ही जोडी कशी तयार होत्या, ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालली मित्रांनो, हा दुरी ओपन आणि हा 4 बेरीज, 2 आणि 4 यांची बेरीज ही 6 चालते, यांची बेरीज 6 चालते. तर हा दशा क्लोज, हा छक्का ओपन आणि हा दशा क्लोज, हा क्लोज ओपन क्लोज यांची बेरीज देखील 6 चालते. 6 चालण्यासाठी हा जोड चालल्यानंतर दुसऱ्या आठवड्यात हा दशा क्लोज चालतोय मित्रांनो. दुसऱ्या आठवड्याचा क्लोज सांगतोय मी, 6 बेरजेसाठी चालतोय. हा दुरी ओपन 4 बेरीज यांचा 6 बेरीज म्हणताना दुसऱ्या आठवड्यात येणारा क्लोज हा ओपन आणि हा क्लोज यांची बेरीज ही 6 चालते मित्रांनो. जर हा नवा क्लोज तिसऱ्या आठवड्यात येणार झाला मित्रांनो, तर ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालत्या त्यावेळेला इथून 1, 2 आणि 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो, तिसऱ्या आठवड्यात नाही दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो, ज्यावेळेला ही जोडीवर जोड चालली त्यावेळेला हा दुसऱ्याच आठवड्यात, हा देखील कसं हा जोडीवर जोड चालला तर हा दुसऱ्याच आठवड्यात येणारा क्लोज. हा जोडीवर जोड चालल्यानंतर तिसऱ्या आठवड्यात तर हा नवा क्लोज येणार आहे. पण हा जोडीवर जोड चालत असताना हा नवा क्लोज जर येणार असेल तर हा नवा क्लोज कसा येतोय बघा, हा नवा वेगळा आहे, हा नवा वेगळा आहे मित्रांनो. तर हा एका ओपन आणि एक बेरीज यांची बेरीज 2 चालत्या, म्हणून हा नवा क्लोज छक्का ओपन, नवा क्लोज छक्का ओपन आणि हा सत्ता क्लोज, ह्या क्लोज ओपन आणि क्लोज यांची बेरीज देखील 2 चालण्यासाठी हा नवा क्लोज चालतोय. पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात, त्यानंतर तिसऱ्या आठवड्यात, तर आता चालू आठवड्यात हा एका क्लोज तर यायला पाहिजे. पण एका क्लोज येत असताना ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली त्यावेळेला इथे येणारा क्लोज कसा येतोय बघा, तर हा दशा ओपन आणि हे बेरीज 8, 10 8ची बेरीज ही 8 चालल्या, म्हणून मित्रांनो हा सत्ता क्लोज, दसा ओपन आणि येणारा क्लोज ह्यांची बेरीज ही 8 चालण्यासाठी तर एका क्लोज हे चालायला पाहिजे मित्रांनो. तर या पद्धतीनं हा एका सत्ता क्लोज चालायला पाहिजे चौथ्या आठवड्यात. तर ह्या जोडीवर जोड चालल्यानंतर हा तिसऱ्या आठवड्यात नवा क्लोज चालायला पाहिजे आणि ह्या जोडीवर जोड चालल्यानंतर हा दुसऱ्याच आठवड्यात हा एका क्लोज हा यायला पाहिजे मित्रांनो. पण हे येत असताना हा क्लोज तर फिक्स झाला मित्रांनो, पण कोणतीही तुम्ही सत्ता क्लोज आहे म्हणून 7 फरकाची जोड जर धरला तर त्याचा उलटा फरक केला, त्या जोडीचा फरक हा उलटा केला 7 फरकाची जोड. आता समजा ही 7 फरकाची जोड आहे, तर 7 फरकाची जोड जर उलटी केली तर उलटा फरक चालतोय 3 मित्रांनो. तर हा सत्ता क्लोज आहे म्हणून ह्या जोडीची बेरीज 6, हे 7 आणि हे 10, ह्या तिन्ही जोडीची बेरीज ही 3 चालते. का तर हा सत्ता क्लोज आहे म्हणून कोणत्याही 7 फरकाची जोडी जर उलटी केली तर त्याचा फरक 3 होतोय, म्हणून ह्या तिन्ही जोडींची बेरीज ही 3 चालते मित्रांनो. तर हा नववा क्लोज आहे, तर कोणताही 9 फरकाचा जोड जर तुम्ही उलटा केला, आता हा 9 फरक आहे, तर 9 फरकाचा जोड तुम्ही उलटा केला तर ह्याचा फरक चालतोय 1 मित्रांनो. तर हा नववा क्लोज जर चालणार झाला, इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा नववा क्लोज जर चालणार झाला तर 9चा उलटा जोडीतला फरक 1 चालतोय. तर हे 1 बेरीज, हे 4 बेरीज आणि 6 बेरीज, 6 4 10 आणि 1 11 ह्यांची बेरीज ही 1 चालते, पण त्याला नववा क्लोज चालतोय मित्रांनो.
आता इथं एका क्लोज आहे मित्रांनो आपला, तर एका क्लोज आहे, कोणतीही एक फरकाची जोड जर तुम्ही उलटी केली तर त्याचा फरक चालतोय 9 मित्रांनो. तर हा एका क्लोज येत असताना हा तिसऱ्या घरावरचा 3 बेरीज, हा दुसऱ्या घरावरचा 3 बेरीज आणि इथं येणारा तिसऱ्या घरावरचा बेरीज, ह्या तिन्ही जोडांची बेरीज ही 9 चालायला पाहिजे मित्रांनो. तर 3 बेरीज 3 बेरीज यांची बेरीज 6 झाली, तर परत 3 बेरीज जर आली तर यांची 9 बेरीज ही पूर्ण होईल मित्रांनो. तर 3 बेरीज आणि एका क्लोज म्हणजे जोडी झाली आपली 21. हे या पद्धतीने एक 21 आहे. तर आणखीन एक 21 दाखवतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही लाईन ट्रिक मधनंच दाखवतोय, ह्याच्यावरची लाईन ट्रिक तुम्हाला माहीतच आहे. आता बघा, हे पंजा ओपनवर 6 बेरीज चालते, त्यानंतर 5ला 2 तिजी सत्ता ओपनवर 6 बेरीज चालते. पहिल्यांदा पंजा ओपनवर 5 बेरजीची जोडी चालली, 5ला 2 तिजी सत्ता ओपनवर 6 बेरीज चालली, तर 7ला 2 तिजी 9वा ओपनवर 7 बेरजीची जोडी चालायला पाहिजे. तर हा 9वा ओपनवर 7 बेरजीची जोडी चालते मित्रांनो. याच्या आधीचं जर लाईन ट्रिक पाहायचं असेल तर चॅनलवरील मागील व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो, लाईन ट्रिक, याच्या आधीचं लाईन ट्रिक. पण आता हे मधनं मी दाखवायला चालू करतोय. तर हा दशा क्लोज कट पंजा क्लोज जर या मार्केटला रिलीज झाला, पंजा क्लोज मित्रांनो, तर हा जोडीत बेरीज 9चा चालतोय. हा नवा क्लोज कट चौका क्लोज जर या मार्केटला रिलीज केला तर हा जोडीत बेरीज 9चा चालतोय. आणि हा अट्टा क्लोज कट तिरी क्लोज जर या मार्केटला रिलीज केला तर हा जोडीत बेरीज 9चा चालतोय. हा छक्का ओपनवर 9 बेरीज, पंजा ओपनवर 9 बेरीज आणि हा चौका ओपनवर 9 बेरीज. पण हा पंजा क्लोज जोडीत 5 बेरीज जर चालला तर हा चौका ओपनवर 5 बेरीज चालतोय. हा चौका क्लोज 4 बेरीज जर या मार्केटला रिलीज केला तर हा पंजा ओपनवर रिलीज होतोय. पहिल्यांदा हा चौका ओपनवर 5 बेरीज रिलीज केला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा पंजा ओपनवर 4 बेरीज रिलीज केला, तर हा तिरी क्लोज 3 बेरीज जर या मार्केटला कधी रिलीज केला तर हा छक्का ओपनवरच 3 बेरीजची जोडी तो अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. तर यानंतर बघा मित्रांनो, आता इथं दोन पद्धतीनं लाईन ट्रिक दाखवणार आहे मित्रांनो मी. तर बघा मित्रांनो, ह्या 7 फरकाचा सत्ता क्लोज देखील या मार्केटला बंद राहायला पाहिजे. तर हे 67 जोडीवर हा सत्ता क्लोज, छक्का ओपनवर हा सत्ता क्लोज रिलीज होतोय. तर हा 4 फरकाचा चौका क्लोज बंद राहतोय मित्रांनो या मार्केटला. तर हा डबल चौका जोड चालतोय. पहिल्यांदा छक्का ओपनवर सत्ता क्लोज चालला, 6ला 2 कमी चौका ओपनवर चौका क्लोज चालला. तर आता चौका ओपनला 2 कमी दुरी ओपनवर एका क्लोज चालायला पाहिजे, बंद राहायला पाहिजे. हा एक फरकाचा एका क्लोज बंद राहायला पाहिजे, तो 4ला 2 कमी दुरी ओपनवरच हा एका क्लोज रिलीज व्हायला पाहिजे. पण तो कधी होणार आहे, कोणत्या पद्धतीने होणार आहे ते दाखवणार आहे. पण त्याआधी बघा मित्रांनो, हा 5 बेरीज चालतोय, हा 4 बेरीज चालतोय आणि हा 3 बेरीज चालतोय. हा 7 फरकाचा सत्ता क्लोज तर बंद राहणारच आहे, पण त्याच्या आधी मित्रांनो हा चौका ओपन चालला आहे. तर चौका कट नववा क्लोज ह्या मार्केटला कधी रिलीज होतोय त्यावेळेला जोडीत फरक हा 9चा चालतोय मित्रांनो. आणि हा नववा क्लोज इथं का रिलीज होतोय आणि ही जोडच का चालते, तर त्यासाठी देखील लॉक काय आहे ते व्यवस्थित बघा मित्रांनो.
तर हा 4 फरकाचा चौका क्लोज तर या मार्केटला बंद राहणारच आहे. बंद राहत असताना ही डबल चारची जोडी तर चालणारच आहे. पण हा पंजा ओपन कट दशा क्लोज जर या मार्केटला चालला तर हा छक्का ओपनवर 4 फरकाची जोडी चालत्या. पण हे दशा ओपन इथंच का रिलीज होते? पंजा ओपन कट दशा क्लोज इथंच का रिलीज होतोय? जोडी 60चीच का चालत्या? तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा चालला दशा ओपनवर, त्यानंतर 10ला 6 तिजी छक्का ओपनवर रिलीज झाला. तर आता 6ला 6 तिजी दुरी ओपनवरच हा एक फरकाचा यक्का क्लोज तर बंद राहायलाच पाहिजे. पण हा छक्का ओपन कट यक्का क्लोज इथं रिलीज होत असताना हा दुरी ओपनवरच यक्का क्लोज रिलीज व्हायला पाहिजे. पण हा यक्का क्लोज का रिलीज होतो, ही जोड का चालते बघा मित्रांनो. तर हा नववा क्लोज जर चालणार झाला मित्रांनो, ही जोड जर चालणार झाली तर इथून बघा मित्रांनो, 1 2 3 4 5, पाचव्या आठवड्यात हा ओपन चालतोय यक्का, क्लोज चालतोय पंजा, पण शुक्रवारी मित्रांनो पाचव्या आठवड्यात. हा दसा क्लोज जर रिलीज होणार झाला मित्रांनो, 60ची जोडी जर रिलीज होणार झाली तर इथून बघा मित्रांनो, 1 2 3 4 5, पाचव्या आठवड्यात पण गुरुवारी मित्रांनो, शुक्रवारपासून सरकून गुरुवारी ओपन कॉमन यक्का चालतोय, पण क्लोज 5ला 2 कमी तिरी क्लोज चालतोय. तर आता तिरीला 2 कमी यक्का क्लोज चालायला पाहिजे, पण यक्का ओपन कॉमन राहायला पाहिजे पाचव्या आठवड्यात, पण बुधवारी. जर इथं 21ची जोडी चालणार झाली मित्रांनो तर इथून 1 2 3 4 5, पाचव्या आठवड्यात पहिल्यांदा शुक्रवारी 15 जोड चालली, त्यानंतर गुरुवारी 13 जोड चालली, तर आता बुधवारी 11 जोड अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. आता हे यक्का ओपन कॉमन चालायचं कारण, हे जोड चालायचं कारण, ज्यावेळेला ही 15 जोड चालते मित्रांनो त्यावेळेला इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात बुधवारी हा पंजा ओपन चालतोय, क्लोज चालतोय दसा. ज्यावेळेला ही 13ची जोड चालली तर इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात बुधवारीच मित्रांनो 5ला 4 तिची ओपन चालतोय नववा, पण क्लोज चालतोय यक्का. पहिल्यांदा क्लोज चालला दशा, त्यानंतर क्लोज चालला यक्का. तर आता चालायला पाहिजे दुरी क्लोज, पण 9ला 4 तिची तिरी ओपनवर आणि बुधवारीच. तर ज्यावेळेला ही जोड चालली त्यावेळेला 1 2 3ला 9ला 4 तिची तिरी ओपन चालला आणि तिरी ओपनवर दुरी क्लोज, म्हणजे ही जोड राईटमध्ये चालली मित्रांनो. तर ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली त्यावेळेला हा ओपन ओपन फरक 8 चालतोय, 8 ओपनवर छक्का ओपन, हे अंक देखील शिकवणीमध्ये चालतात मित्रांनो. हा ओपन ओपन फरक 8 आणि हा पहिला जोड ज्यावेळेला चालला त्यावेळेला हा यक्का ओपन आपला, हा 8 फरक यक्का ओपन यांची बेरीज 9 चालते. तर हा ओपन आणि ह्या जोडीवर ही जोड जी चालत्या याचा ओपन, हा 8 फरक यक्का ओपन यांची बेरीज 9, हा छक्का ओपन पंजा ओपन यांचा फरक 9. तर इथून तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा 9वा क्लोज चालतोय आणि हे 0 9ची जोड चालते. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेला ह्या 13वर हे 91ची जोडी चालली तर याच्याच खाली पहिल्यांदा 8 ओपनवर छक्का ओपन चालला होता, तर म्हणतलेला आहे मित्रांनो, आणि दशा ओपनवर 9वा ओपन आहे. पहिल्यांदा 8 8ला 2 तिची दशा ओपन चालला, तर आता 10ला 2 तिची दुरी ओपन चालायला पाहिजे. तर हे ज्यावेळेला चाललं, ह्या जोडीवर ही जोड चालली, तर याच्याच क्रॉसला हा दुसऱ्या आठवड्यात गुरुवारी दुरी ओपनच चालला मित्रांनो. तर पहिल्यांदा हा 8नंतर छक्का ओपन चालला होता, तर हा दशा ओपनवर हा 9वा ओपन चालला. पहिल्यांदा छक्का 6ला 3 तिची 9, तर 9ला 3 तिची दुरी ओपन. तर हे दुरी ओपन ही अंक देखील शिकवणीमध्ये चालतात. हे ओपन ओपन 8 फरक एक्का ओपन यांची बेरीज 9, ओपन आणि ओपन यांचा फरक 9, तर हा तिसऱ्या आठवड्यात क्लोज 9वा चालायला पाहिजे.
हा ओपन ओपन फरक 9, हा चौथ्या आठवड्यातला एक्का ओपन यांची बेरीज 10 चालत्या. हा 9 फरक एक्का ओपन यांची बेरीज 10 चालली तर हा 9वा ओपन आणि ह्या जोडीवर जोड ज्यावेळा चालत्या त्यावेळा ह्या जोडीचा ओपन 9वा ओपन 9वा ओपन यांचा फरक 10. हा 9 फरक एक्का ओपन यांची बेरीज 10, 9वा ओपन 9वा ओपन यांचा फरक 10, तर इथून तिसऱ्या आठवड्यात हा दसा क्लोज चालायला पाहिजे. आणि हे ओपन ओपन 10 फरक आणि चौथ्या आठवड्यातला एक्का ओपन, हे ओपन ओपन 10 फरक आणि हा एक्का ओपन यांची बेरीज 1, तर ह्या जोडीवर ही जोड चालली. हा ओपन, हा शुक्रवारचा ओपन आणि हा ओपन, दुरी ओपन तिरी ओपन यांचा फरक 1, हा 10 फरक एक्का ओपन यांची बेरीज 1, तर इथून तिसऱ्या आठवड्यात हा एक्का क्लोज रिलीज व्हायला पाहिजे, जोडीत फरक 9 चालायला पाहिजे, म्हणजे जोड काय चालली आपली 21 मित्रांनो. तर या पद्धतीने ही एक जोड आहे. तर आणखीन एक जोड दाखवतो बघा, व्हिडिओ मोठा होतोय मान्य आहे, पण आणखीन एक लाईन ट्रिक दाखवतो बघा मित्रांनो. तर आणखीन एक लाईन ट्रिक दाखवण्याच्या आधी मित्रांनो, हा एक फरकाचा एक एका क्लोज बंद राहायला पाहिजे म्हणून मी सांगितलं होतं तुम्हाला. हा 4 फरकाचा चौका क्लोज बंद राहायला पाहिजे आणि हा 7 फरकाचा सत्ता क्लोज बंद राहायला पाहिजे. हा सत्ता क्लोज जर रिलीज होणार असेल तर याच आठवड्यात ही 30ची जोडी चालत्या. हा चौका क्लोज जर रिलीज होणार असेल तर एक आठवडावर ही 86ची जोडी चालत्या आणि ते एका क्लोज जर रिलीज होणार असेल तर पहिल्यांदा चालू आठवड्यात एक आठवडावर, तर आता दुसऱ्या आठवड्यात हा दुरी क्लोज तिरी ओपन दुरी क्लोज, हा 3 कट 8 ओपन चालतोय, क्लोज चालतोय, 2ला 4 तिजी छक्का, तर 6ला 4 तिजी दशा क्लोज चालायला पाहिजे पण तिरी ओपनवर. तर हा चालू आठवड्यातच हा तिरी ओपनवर दशा क्लोज चालतोय, त्याच वेळेला हा सत्ता क्लोज रिलीज व्हायला पाहिजे, जोडी चालते 67. तर ही जोड चालल्यानंतरच दुसऱ्या आठवड्यात हा चौका क्लोज रिलीज व्हायला पाहिजे पण चौका ओपनवर, आणि ही जोड चालल्यानंतरच इथे एका क्लोज रिलीज व्हायला पाहिजे तो पण दुरी ओपनवर मित्रांनो. या पद्धतीने ही 21ची जोडी आहे. तर आता आणखीन एक लाईन ट्रिक दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो, ही लाईन ट्रिक थोडक्यातच दाखवतोय कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून. तर हा पंजा ओपनवर 9 फरक चालतोय. त्यानंतर कुठे गेला हा 21, तर हा 5ला 7 तिजी दुरी ओपनवर 9 फरक चालतोय. तर 2ला 7 तिजी हा 9वा ओपनवर 9 फरकाची जोड चालते मित्रांनो. ही जोड जर चालली तर हा चौका ओपन चालतोय, क्लोज चालतोय तिरी, एक आठवडा वर पण बुधवारी, हा एक आठवडा वर पण मंगळवारी 4ला 1 तिजी पंजा ओपन चालतोय, क्लोज चालतोय दशा. पहिल्यांदा क्लोज चालला तर तिरी, 3ला 7 तिजी दशा, तर 10ला 7 तिजी सत्ता क्लोज चालायला पाहिजे पण छक्का ओपनवर आणि सोमवारी. तर ही जोड ज्यावेळेला चालत्या तर ही जोड चालायच्या आधी एक आठवडा वर पण सोमवारी छक्का ओपनवर हा सत्ता क्लोज 67 जोड अगदी राईटमध्ये चालत्या मित्रांनो. तर ही जोड ज्यावेळेला चालत्या ह्या जोडीवरच ही जोड चालत्या त्यावेळेला हा पंजा ओपनचा 5 फरक चालायला पाहिजे एक आठवडा वर आणि चौका क्लोज कट 9 बेरीज चालायला पाहिजे पण दुरी ओपनवर मित्रांनो. एक आठवडा वर पंजा ओपनचा 5 फरक आणि चौका क्लोज कट 9 बेरीज. तर ज्यावेळेला हे 50वर ही 21ची जोडी चालल्या, हा दुरी ओपन तर पहिल्या ट्रिकमध्ये एक आठवडा वर सरकलं तर आता चालूच आठवड्यात 2 फरक चालायला पाहिजे आणि हा एका क्लोज कट 6 बेरीज चालायला पाहिजे पण दुरी ओपनवरच. दुरी ओपनचा 2 फरक एका क्लोज कट 6 बेरीज. हे तर देखील तसंच आहे मित्रांनो. हा पंजा ओपनचा 5 फरक एक आठवडा वर चालतोय त्यावेळेला चौका क्लोज कट 9 बेरीज हे दुरी ओपनवरच चालतंय एक आठवडा वर. तर हे चालू आठवड्यातच दुरी ओपनचा 2 फरक चालतोय, एका क्लोज कट 6 बेरीज चालतोय चालू आठवड्यात पण दुरी ओपनवर.
तर ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली तर हा नववा ओपन, तर एक आठवडा खाली इथं फरक 9 चालायला पाहिजे आणि हा अट्टा क्लोज कट 3 बेरीज चालायला पाहिजे, पण कॉमन धुरी ओपनवरच मित्रांनो. तर या पद्धतीने 21ची जोडी आहे. ज्यांना लाईन ट्रिक पसंत आहे, माझ्या बघण्यावर विश्वास आहे, त्यांनीच मित्रांनो माझी जोड प्ले करा, अन्यथा कुणीही प्ले करू नका. लाईन ट्रिकचा मजा घ्या आणि सोडून द्या मित्रांनो. ओके.